नमस्कार मंडळी, घरचा स्वाद या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी bhopalyacha gharaya बनवणार आहे, संक्रांति स्पेशल. थोडा लेटच झाला आहे व्हिडिओ, माफ करा. त्यासाठी लाल भोपळा घेतला, त्याची सालं काढून घेतली, बारीक बारीक तुकडे बनवले, स्वच्छ धुवून घेतलं. त्यासाठी मी ऑर्गॅनिकचा गूळ वापरणार आहे आणि यात पाणी न घालता मी हे चांगलं दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, त्याला चांगलं शिजवून घेणार आहे. इकडं कुकर दोन शिट्ट्या होईपर्यंत मी गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही. दोन विजल झाल्या की मी हे बंद करणार आहे. त्यानंतर मी गव्हाचं पीठ चाळून घेतलं, दोन वाट्या चाळून घेतलेलं आहे. कुकर पण माझं थंड होईत आलेलं आहे. आता मी हे थोडं मॅशरच्या साहाय्याने थोडं अजून बारीक करणार आहे. याच्यामध्ये मी पाणी अजिबात ॲड केलं नाही, हे गुळाचं पाणी सुटलेलं आहे. आता मी या मिश्रणमध्ये सगळं हे ॲड करणार आहे. याच्यामध्ये थोडं मीठ, हळद, पांढरे तीळ टाकून हे थंड झालेलं मिश्रण याच्यामध्ये ॲड करणार आहे. चांगलं मिक्स करून याला मी मळणार आहे पाणी न लावता. भोपळ्याच्या खाऱ्या मस्त अशा होतात. हे पहा, अशा प्रकारे मऊ असं मळणार आहे. खूप हेल्दी होतात हे. यासाठी मी लाल भोपळा वापरलेला आहे. थोडं तेल लावून मी छान असं त्याला मळून घेतलं. आता मी हे वीस मिनटं असंच ठेवून देणार आहे. त्यानंतर याचे बारीक बारीक गोळे करून त्याला हाताने थापणार आहे. हे आता मी असंच ठेवून देते वीस मिनटासाठी. आजची टीप, याच्यामध्ये पाणी जरासुद्धा ॲड करायचं नाही. मी एक छोटा डबा घेतलेला आहे. मळलेल्या पिठाचे मी बारीक बारीक गोळे करून त्याला तेल लावून असं थापून घेतलं. कढईत माझं तेल गरम झालेलं आहे. अशा प्रकारे सोडून मी दोन्ही साईडनं त्याला परतून तळून घेते. हे पहा, मस्त अशा फुगत आहेत भोपळ्याच्या वडे, फुगत आहेत मस्त. हे पहा, अशा प्रकारे मी बाकीचेही तळून घेते. झटकीपट होतात आणि हेल्दी पण असतात. व्हिडिओ माझे आवडल्यास मला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. असे माझे हेल्दी bhopalyacha gharaya तयार आहेत. Thank you.